नमस्कार. आता प्रतिमाने सर्व सत्य हे रविराजला सांगितलेलं असतं, त्यामुळे रविराज खूप चिडतो आणि तो डायरेक्ट सुभेदारांच्या घरात येतो. आणि आता पूर्णाईसुद्धा बऱ्याहून घरी आलेल्या असतात. रविराज पूर्णाईंना म्हणतो, पूर्णाई मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. प्रताप कल्पना देखील तिथेच असतात. पूर्णाई म्हणतात, बोल ना रविराज, काय बोलायचं आहे? तेव्हा रविराज म्हणतो, माझा निर्णय झाला आहे, मी अर्जुन आणि तन्वीचं लग्न नाही लावून देऊ शकत, कारण अर्जुनचं सायलीवर प्रेम आहे आणि अर्जुन हा सायलीशिवाय नाही राहू शकत. त्यामुळे मी जो होकार दिला होता तो मी मागे घेतोय आणि आता या दोघांचं लग्न मोडतोय. मी नकार कळवायला इथे आलो आहे पूर्णाई. तेव्हा पूर्णाजीला मोठा धक्का बसतो. पूर्णाई म्हणते, काही काय बोलतोयस तू रविराज? अरे असं कसं होऊ शकतं? आता आम्ही लग्न ठरवलं आहे, तू त्या दिवशी होकार दिलास म्हणून आता अर्जुनने देखील वचन दिलं आहे की तो लग्न करेल ते तन्वीशीच करेल. अर्जुन देखील लग्नाला तयार झाला आहे. तेव्हा रविराज म्हणतो, त्याने वचन दिलं आहे, तो मनापासून लग्नाला तयार झालेला नाहीये. पूर्णाई का तुझ्या लक्षात येत नाहीये? अगं तुला बरं वाटावं म्हणून त्याने तुला वचन दिलं, पण त्याच्या मनात या लग्नाबद्दल तीळ मात्रही आनंद नाहीये. मुळात त्याला तन्वी आवडतच नाही आणि त्याचं तन्वीवर प्रेमच नाहीये, त्याचं सायलीवर प्रेम आहे. त्यामुळे असं आपण या दोघांचं एकत्र मनाविरुद्ध लग्न लावून देणं चुकीचं आहे. तेव्हा प्रताप म्हणतो, रविराज अरे का असं करतोयस? अरे त्या दोघांचं लहानपणीच लग्न ठरलेलं आहे. तेव्हा कल्पना म्हणते, हो ना भाऊजी, हो तन्वीच ह्या घरची सून होणार असं आधीच ठरवलं होतं पूर्णाई आणि प्रतिमाताईंनी, त्यामुळे आता तुम्ही ते बदलू नका. रविराज म्हणतो, नाही मी बोलतोय ना की नाही होऊ शक-, शकत हे लग्न, तर नाही होणार. तेव्हा पूर्णाई म्हणते, अरे रविराज तू समजून घे ना, अरे तन्वीचं अर्जुनवर खूप प्रेम आहे, कधीपासून ती मुलगी त्याच्याशी लग्न करण्याची वाट बघते, ह्या घरची सून होण्याची वाट बघते. खरंच खूप चांगली आहे रे तन्वी आणि अशीच सून पाहिजे आम्हाला. त्या सायलीसारखी खोटारडी, फसवी आणि धोकेबाज सून नकोय आम्हाला ह्या घरची. तेव्हा कल्पना म्हणते, हो ना भाऊजी, खरंच तन्वी ना खूप चांगली आहे, ती सगळ्यांना समजून घेते, सगळ्यांची किती काळजी घेते. प्रताप म्हणतो, हो खरंच रविराज तू लग्नाला परत एकदा तयार हो ना, तू पुनर्विचार कर, अरे खरंच होकार दे, तू होकार दिला होतास आणि आता क्षणात लगेच विचार बदलतोस, नकार देतोस. अरे खरंच तन्वी खूप चांगली आहे, आमच्या घरात आली ना तर आमच्या घराचं ती गोकुळच करेल, घरातल्यांना बांधून ठेवीन, आमच्या घरात कधीच यापुढे भांडणं होणार नाहीत. प्लीज रविराज, नाहीतर मी तुझ्या पुढे हात जोडतो, पण असं करू नकोस, तू माघार घेऊ नकोस, अर्जुन आणि तन्वीचं लग्न होऊ दे. रविराज काही ऐकायला तयार नसतो. कल्पना, प्रताप, पूर्णाजी हे किती तिघेही जण रविराजला समजावत असतात तरी रविराज काही ऐकत नाही, कारण रविराजला माहीत असतं अर्जुनचं तन्वीवर प्रेमच नाहीये. जर अर्जुन आणि तन्वीचं लग्न झालं आणि उद्या काही त्यांच्यात मोठी भांडणं झाली तर अर्जुन हा तन्वीला सोडून देखील देऊ शकतो. त्यामुळे असा प्रेम नसलेल्या माणसांचं लग्न लावून देणं त्याला योग्य वाटत नाही. रविराज म्हणतो, अगं पूर्णाई, आम्ही तन्वीसाठी चांगला मुलगा शोधलेला आहे, आणि तो नक्कीच तिची काळजी घेईल आणि त्याचं देखील तन्वीवर प्रेम आहे, त्यामुळे तुम्ही नका काळजी करू तन्वीची, तन्वीचे चांगलंच होईल, कारण मी सुद्धा तन्वीचा बाप आहे. माझ्या मुलीचं बरं वाईट सुख कशात आहे हे मला कळतं, तुम्ही नका काळजी करू. प्रताप परत म्हणतो, रविराज असं काय करतोयस अरे, असं नको करूस रविराज. रविराज म्हणतो, नाही, माझा निर्णय झाला आहे, माझा फायनल निर्णय मी तुम्हाला सांगतो, अर्जुनचं आणि तन्वीचं लग्न होणार नाही. आणि असं म्हणून रविराज निघून जातो. आता मात्र सगळ्यांनाच धक्का बसतो. तेवढ्यात तिथे प्रिया आणि अस्मिता येतात आणि यांचे पडलेले चेहरे बघून म्हणतात, काय झालं, असे का तुम्ही प शांत शांत बसले आहात, चेहरे पाडले आहात? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, काही नाही, रविराज आला होता. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, काय बाबा आले होते आणि मला भेटले नाहीत, कशासाठी आले होते ते? तेव्हा पूर्णाजी म्हणतात की त्यांनी तुझ्या आणि अर्जुनच्या लग्नाला नकार दिला आहे, त्यांनी दिलेला होकार त्यांनी मागे घेतला आहे आणि त्यांनी ठरवलं आहे की आता हे लग्न नाही होऊ शकत. ते ऐकून प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.